आज आपण साधी सोपी झटकीपट बनणारी मुगाच्या डाळीची आमटी कशी बनवायची ते पाहूया. तर तेल गरम करून याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, ठेचलेला लसूण टाकून परतून घ्यायचं आहे पहिल्यांदा. त्याच्यानंतर एक छोटासा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. कांदा जास्त वापरायचा नाही आमटीला, अगदी थोडासाच वापरलेला आहे. टॅमॅटो एक बारीक कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चांगला कांदा टॅमॅटो मऊ होऊन द्यायचा आहे. आता कांदा टॅमॅटो मऊ झाला की याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर हळद पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर टाकले आणि मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे शेवग्याची शेंग, बटाटा आणि मुगाची डाळ मी 15 मिनटं भिजत ठेवलेली. भिजत ठेवल्यामुळे काय होतं, डाळ लवकर शिजते, अगदी 15 मिनटातच आमटी बनते. आता याच्यात पाणी टाकायचं आहे शिजवण्यासाठी. चवीसाठी याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे, याने आमटीला चव चांगली येते. आता झाकण ठेवायचं आहे, झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि 15 मिनटं आपल्याला आमटी शिजवून द्यायची आहे. डाळ भिजत ठेवल्यामुळे 15 मिनटात आमटी शिजते. बटाटा शिजलाय की नाही तो चेक करायचा आहे. आता जे पाणी आपण वरती ठेवलेलं आहे तेच याच्यामध्ये टाकायचं आहे. आता वरून टाकायचे आहे कोथिंबीर आणि मस्त आपली मूग डाळीची आमटी तयार झालेली आहे. अशी आमटी बनवली नसेल तर बनवून बघा.